नमस्कार, Trushali Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पेरूची चटपटी आंबट गोड अशी रस्सेदार भाजी. चला तर मग बघूया याची कृती. पेरूची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. इथे मी 3 पेरू स्वच्छ धुवून मोठ्या आकाराच्या फोडी करून घ्याव्या व तुम्हाला आवडत असेल तर हा बियांचा भाग यातच ठेवावा. मी इथे काढून घेतलेला आहे. इथे मी मोहरी, मेथीदाणे, हळद, लाल तिखट, धने पावडर, जिरा पावडर, जिरं, हिंग, मीठ, कोथिंबीर, तेल, आलं लसूणची पेस्ट आणि गूळ घेतलेला आहे. सर्वात आधी पॅनमध्ये थोडं तेल घालून गरम होऊ द्यायचं आहे. थोडी मोहरी टाकून घ्यायची आहे. थोडे मेथी दाणे, थोडं जिरं टाकून घ्यायचं आहे. लसण जिऱ्याची पेस्ट, टाकायची आहे. तिखट टाकून घ्यायचं आहे. हळद, धने पावडर, जिरा पावडर याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पेरूचे काप टाकून घ्यायचे आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये पेरू मिक्स झालेले आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाकून वाफ घेऊन घ्यायची आहे. बघा, यामध्ये पाणी छान सुटलेलं आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गूळ टाकायचा आहे. थोडं पाणी आणखी टाकून झाकून ठेवायचं आहे. बघा, इथे आपली भाजी शिजलेली आहे. फोडी छान नरम झालेली आहे.
मी तुम्हाला तोडून
बघा, इथे मी तोडून दाखवते आहे. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आंबट गोड चवीची चटकदार अशी पेरूची भाजी तयार झाली आहे. तुम्ही रोजच्या जेवणासोबत तोंडी लावायला खाऊ शकता. कैरीच्या भाजीप्रमाणेच ही चवीला खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. सोबतच लाईक आणि शेअरही करा. वा, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.